नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील गुजगोष्टी या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. माझी मितवा, मी म्हणजे मित्र, त म्हणजे तत्त्वज्ञ आणि वा म्हणजे वाटाड्या अशी असलेली लीनाताई, लीना कुलकर्णी हिचा 19 फेब्रुवारीला वाढदिवस आहे. यावर्षी वयाची 61 वर्ष पूर्ण करून 62व्या वर्षात ती पदार्पण करत आहे. मागच्या वर्षी 19 फेब्रुवारीला वयाच्या 61व्या वर्षात पदार्पण करत असताना तिच्या कारकिर्दीचा तिनंच घेतलेला हा आढावा. तिचं व्यक्तिमत्व आणि तिचा अनुभव एवढा दांडगा आहे की याचं वाचन आणि प्रसारण माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून आज करू उद्या करू <laughs> असं म्हणत म्हणत मला खरं तर वर्ष लागलं हे रेकॉर्डिंग चित्ररूपात आणायला. ठरवलं होतं मागच्या वर्षी, पण यावर्षी हे प्रत्यक्षात येतंय. असो, Better late than never. मंडळी, चला तर मग बघूयात आज लीनाताईनं 61 निमित्त तिच्या मनोगतातून तिच्या अनुभवांची आपल्यासमोर उघडलेली ही शिदोरी आणि लीनाताईचा विवेकातून घडलेला Me To Weचा हा प्रवास. दो पल के जीवन से एक उम्र चुरानी है. गीतकार संतोष आनंद यांच्या एक प्यार का नगमा है या सुमधुर गीतांमधली मला अत्यंत आवडणारी ही ओळ. ते दोन क्षण म्हणजे जन्म आणि मृत्यू. त्या दोन क्षणांमध्ये सामावलेल्या जीवनातून आयुष्य नावाची गोष्ट चोरायची आहे, म्हणजे शोधायची आहे. किती नितांत सुंदर उपमा आहे ही. आज 60 वर्ष पूर्ण होऊन 61व्या वर्षात पदार्पण केलंय, त्या अनुषंगाने आठवल्या या ओळी. तसं पाहिलं तर उतरंडीचा प्रवास तर 50व्या वर्षी सुरू झाला होता.
माझ्या लग्नाला साधारण 16 वर्ष झाल्यानंतर वेगळाच टर्न मिळाला माझ्या आयुष्याला. माझ्यासाठी विद्याताई बाळ यांच्या एका संस्थेत काम करण्यासाठीचा प्रस्ताव आला. नाकारण्यासारखं काहीच नव्हतं. विद्याताईंबरोबर काम करणं, त्यांच्या चष्म्यांनी एकदा समाजाकडे बघणं आणि मग आपला स्वतःचा असा एक चष्मा डेव्हलप होत जाणं, असा सुंदर प्रवास मला विद्याताईंच्या सहवासात मिळाला. त्यांच्या साथ साथमध्ये काम करणं हे माझ्यासाठी अत्यंत आनंददायी होतं. विद्याताई, सुधाताई, उज्ज्वलाताई वाघ आणि अनेक लहान मोठे कार्यकर्ते त्यांच्याबरोबरचा तो प्रवास फारच छान झाला. जिथे तात्विक मतभेद आले तिथे मी बाहेर पडले, पण विचारांची जी पुंजी जवळ जमा झाली होती ती सगळी मला ग्रो करणारी होती. समुपदेशक म्हणून तोपर्यंत मी चांगलाच पाय रोवलेला होता. नाशिकच्या कालिदास सभागृहात मुक्ता चैतन्यची आणि माझी झालेली भेट आयुष्याला वेगळंच वळण देऊन गेली. लेखनाचा प्रांत माझ्यासाठी खुला झाला. माझ्यासाठी एक संधीच होती ती. त्यानंतर लोकमत सखीला तदैव लग्नम या लेखमालेचा वर्षभराचा लेखन प्रवास, मासिकं, वर्तमानपत्र यात वेगवेगळ्या विषयांवर लिहायला मिळालेले लेख, या सगळ्यांनी आयुष्य खूप समृद्ध होत गेलं माझं. खूप डोळसपणे मी या सगळ्याकडे बघायला लागले. विद्याताईंना भेटले. त्याच सुमाराला माझ्या आयुष्यात अजून एक आलेली व्यक्ती म्हणजे डॉक्टर आनंद नाडकर्णी. या माणसांनी माझ्या आयुष्याचं सोनं केलं. मला रॅशनॅलिटी शिकवलेले हे माझे गुरु. अत्यंत आत्मीयतेने ते आणि शुभाताई थत्ते या दोघांच्या तालमीत आमचा समुपदेशनाच्या ट्रेनिंगचा प्रवास सुंदररित्या सुरू झाला. हा प्रवासच मला अंतर्बाह्य बदलवणारा होता, अत्यंत व्यापक नजर देणारा आणि मला समृद्ध करणारा होता. आंतरिक अस्तर उबदार आणि विकसित करणारा होता. माझ्यातल्या अनेक त्रुटी बाजूला करत स्वतःचा अतिशय आनंदाने स्वीकार करत, स्वतःच्या स्वीकाराचा आवाका वाढवत स्वतःला समृद्ध करत जाण्याचा होता. पुढे समुपदेशक म्हणून मी ठामपणाने उभी राहिले. हे काम सुरू असतानाच 2017 साली कुठल्या तरी एका झपाटलेल्या अशा विचारांनी मी ध्यास अभ्यास गट या नावाने एक अभ्यास वर्ग सुरू केला. सुरुवातीला 17 लोकांच्या उपस्थितीने आणि फक्त समुपदेशकांसाठी सुरू झालेला हा गट पुढे सर्वांसाठी खुला करावा लागला, इतकी त्याला लोकप्रियता मिळाली.
त्याच्या उभारणीत माझ्या मुलाचा अनिरुद्धचा सिंहाचा वाटा आहे. माझी मदतनीस अरुणा, ध्यासचे सुरुवातीचे सदस्य मधुजा, क्षिप्रा, भैरवी, आकाश, राहुल या मुलांचाही या उभारणीत खूप मोठा सहभाग होता. आजही ही मुलं कुठल्या ना कुठल्या संदर्भात माझ्याशी कनेक्टेड आहेत. स्वाती, अंजू, अर्चना कायमच बरोबर होत्या. कोविडच्या काळात ही सत्रं ऑनलाईन करण्यात माझ्या मुलीचा मृण्मयीचा फार मोठा हातभार आहे. या प्रचंड विस्तारलेल्या आंतरजालाशी तिनं माझी ओळख करून दिली. मला इंटरनेट साक्षर करण्यात निरंजन आणि शिल्पा यांचाही फारच मोठा सहभाग आहे. सध्या चारुता आणि वसुधाच्या खांद्यावर ध्यासची मदार आहे. आत्तापर्यंत ध्यासच्या व्यासपीठावर अनेक मानसिक, सामाजिक, मनोसामाजिक, व्यावसायिक, साहित्यिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक असे विषय अभ्यासले गेले आहेत. अगदी रोजच्या आयुष्यातल्या सामाजिक प्रश्नांना तोंड देत अस्वस्थ करणाऱ्या आणि विचार करायला लावणाऱ्या संवेदनशील विषयांपासून ते समाजशास्त्राच्या दृष्टिकोनातून अभ्यासले जाणारे विषय, मानसशास्त्रीय विषय, सांस्कृतिक संदर्भ देत अभ्यासले जाणारे अनेक सांस्कृतिक प्रवाह उलगडणारे विषय, अनेक जुने अगदी वेदकाळापासून ते आत्तापर्यंतच्या नवीन साहित्याबद्दल चर्चा करणारी अनेक साहित्यिक सत्रं, मानसिक आणि मनोसामाजिक विषयांशी संलग्न असलेली अनेक सत्रं, अभिजात संस्कृत साहित्यापासून, संत साहित्यापासून ते आत्ता आत्ताच्या बहिणाबाई चौधरी, गदिमा, शांताबाई शेळके, ग्रेस, दमा मिरासदार या सगळ्यांच्या साहित्यावर अभ्यासपूर्ण आणि रंगतदार अशी अनेक सत्रं झाली. या प्रत्येक सत्रासाठी पूर्वतयारी करणं, त्याचा अभ्यास करणं, त्याविषयीचं विपुल वाचन करणं, व्याख्यात्यांशी त्या त्या विषयावर चर्चा करणं, एखाद्या सत्रांमधून श्रोत्यांपर्यंत मला नक्की काय पोहोचवायचं आहे याबद्दल व्याख्यात्यांशी समजूतदारपणे चर्चा करणं, त्यानंतर या सगळ्या अभ्यासाचा स्वतःच्या इनर ग्रोथशी कनेक्ट वाढवणं हे माझ्यासाठी अतिशय आनंददायी होतं.
जिथं जिथं मतभेद होते तिथं तिथं स्वतःच्या स्वीकाराचा आवाका मोठा केला. जिथं जिथं मनभेद होते तिथं एनर्जी वाया न घालवता मार्ग बदलत ध्यासचा प्रवास सुरू ठेवला. माझ्या सुदैवानं कोविडच्या काळातही ध्यासची ऑनलाईन सत्र सुरूच राहिली. अगदी महाराष्ट्रातले वाड्या वस्त्यांवरचे, देशोदेशीचे आणि परदेशातील लोक ध्यासशी कनेक्ट झाले. त्यामुळं कोविड संपल्यानंतरही ध्यास ऑफलाईन करावा असं वाटलं नाही आणि ऑनलाईनवाले सदस्य ध्यास हा गट ऑनलाईनच ठेवावा याबाबत आग्रही आहेत. ध्यासच्या या प्रवासात मी समृद्ध होत गेले. अर्थात या यशाचं श्रेय हे माझ्या एकटीचं कधीच नव्हतं. त्यात कोविडच्या काळात मला कनेक्ट झालेली ध्यासची टीम आणि ऑनलाईन गवसलेले अनेक मित्रमैत्रिणी, ज्यांना मी अजून प्रत्यक्षात भेटलेही नाही, अशा अनेक व्यक्ती माझ्या आयुष्यात आल्या आणि मला समृद्ध करून गेल्या. त्या सगळ्यांची मी खूप खूप ऋणी आहे. आज वयाची 60 पूर्ण झाल्यानंतर मागे वळून बघते तेव्हा समाधान वाटतं. प्रवास खूप सुखकर होता असं मुळीच नाही, कारण सामाजिक आयुष्य जगत असताना वैयक्तिक आयुष्यातल्या अनेक अडचणी भिंतीसारख्या मध्ये मध्ये आड येत असतातच. पण या सगळ्यावर मात करण्याचं बळ मला REBTनं दिलं. हा प्रवास खडतर होता, पण अंतर्मुख करणारा आणि Me To We कडे नेणारा होता. अर्थात डॉक्टर आनंद नाडकर्णी, विद्याताई बाळ, डॉक्टर सुखदा अभिराम यांची मी खूप खूप ऋणी आहे. I am blessed by the people surrounded me. Yes, blessed. तुम्हा सर्वांचेच खूप खूप धन्यवाद. All of you made my day. <laughs> फिर भी दो पल में छिपी हुई जिंदगी को चुराना ही पड़ता है. लीनाताई, तुझ्याप्रमाणेच ध्यासशी जोडलं गेल्यापासून आमचाही प्रवास अंतर्मुख करणारा, स्वतःमध्ये रोज बदल घडवणारा, स्वतःवर विचार करायला लावणारा आहे आणि जास्तीत जास्त इनर ग्रोथ करणारा आहे. ध्यासच्या टीमचा, कोअर टीमचा आम्ही एक भाग आहोत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
Thank you for being in our life. हे फक्त मी माझ्याकडून नाही तर ध्यासच्या सगळ्या कोर टीम मेंबर्सकडून, ध्यासच्या सगळ्या श्रोत्यांकडून आणि ध्यासशी जोडलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनातली भावना आज व्यक्त करतीये. Thank you so much. खूप खूप धन्यवाद. अशीच हसतमुख राहा, कार्यरत राहा आणि प्रत्येकाला त्याच्या ध्यासशी कनेक्ट मिळू दे हीच इच्छा. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या एका गुजगोष्टीसह. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तु. धन्यवाद.